तो ना करी. मातीला मातीला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्म देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद. आदरणीय किंगमिंग दादाचं लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला खरोखरच बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन, एक नंबर, एक नंबर लाईक डन केले आहे. अ, झाला चहा पाणी आणि शुभ सकाळ. हे पहा प्लॉट, इथून खाली आखी फ्लावर, हो टोटल फ्लावर. इकडे ह्या साईडला फ्लावर. हो का, हे आता काढला, हे बाजूला केला आता. मस्त आहे फ्लावर बघा. नाद करायचा नाही नाद. शेतकरी शेतावरी. इथं आपले मंदिर आहे, शंभू महादेवाचं मंदिर. त्यासाठी आवर्जून आज मी लाईव्ह इथं घेतला आहे. हो रानात अं, म्हणले म्हणलं चला आता दर्शन घडून आणतो एक. आणि अं, पाणी आपल्याला पाण्याचं टोटल बाग आहे ते. हा शेतकरी शेतावरी. थोडं तण झालंय, हा हे काय काढून घ्यायचे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हे अजून रानं नीट करायची राहिलेली आहे, हो का. हे अजून नीट करायचं राहिलेलं आहे. लाईव्ह काही कळ सुसून देत नाही आपल्याला. काय करता लाईव्ह आपल्याला काय सुसून देत नाही. उठलं का लाईव्ह, उठलं का लाईव्ह. काँग्रेस झालंय बघा. आज फिरून दाखव तुम्हाला अख्खी ना टोटल आहे ना, आपण फिरून दाखवणार दाखव, फिरून दाखव मस्त पैकी. नेटवर्क राहिलं नाही तर गोल गोल नाही करायचं बघा. हा दुसरा प्लॉट बघितलं का? दुसरा. धन्यवाद धन्यवाद. बघितला का? शेतकरी सावरी राज करी. ओम ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. दर्शन घेऊ. ओम नम शिवाय, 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 एक ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. चला, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हो का? ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. आणि ऐका ना, हे बघा, ह्या मी लहान होतो का किंग मेकर दादा, ज्या मी लहान तिसरी चौथीला मी असेल बरं का, तिसरी चौथीला मी असेल त्यावेळेला बघा हे औदुंबर आहे, हा तीन बरं का, हो का, हो का, एक दोन आणि तीन, ही त्रिमूर्ती दत्त. आणि हो का, याचं वैशिष्ट्य असं आहे, हा वर इकडं आला बरं का, हा हा एक बाजू बरं का, हिला पुन्हा एक दोन आणि हो का ही तीन आलं का लक्षात? याला तीन, पुन्हा त्याला सुद्धा तीन आणि याला सुद्धा तीन, हो का, या याला सुद्धा तीन, अशी त्रिमूर्ती दत्तगुरु. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हो दत्तगुरु दिसले. आणि हे पा, दुसरं वैशिष्ट्य आहे ह्या पिंडीच्या समोर हो का, हे बेलाचं झाड, हो का, हा बेल किंग मेकर दादा, हो हा बेल. शंकरा महादेवा आवड तुला रे बेलाची, हो हो आवड तुला रे बेलाची, बेलाची आवड तुला रे बेलाची. हो का, हे बेल. आणि हे पैशाचं झाड, हो का, हे पैशाचं झाड, पैसा, हे पैसा आहे, हा पैसा, याला पैसा म्हणतात.
हे चापा चापा. चला बोले ना काय चाले ना बोले ना ऐसा चाले ना. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पहा, येते का? पाहिलं का? शेती पाहिली का आपली? ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हे पहा. मनीषा ताई, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मनीषा ताई, झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का? चहा पाणी नाश्ता झाला का मनीषा ताई? आणि आपण आला तर या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब, कशी काय, बरी आहे ना तब्येत? <coughs>